त्या मोटरसायकलवर जे उभा आहे ते डायरेक्ट उडी मारून पळायच्या तयारीत होते. ते इथं आपले मित्र भेटले होते, इथं त्यांना गाडी वाकवून दाखवली. भाऊ फिलिंग कशी होती तुमची? आज आलोय टरबूज लोड करायला. त्यांना काय आमची काय आठवण येत नाही, कधी मध्ये येत असते. बघा पब्लिक. खास गोष्ट म्हणजे आज आलेला आपली गाडी लगेच लोडिंगला चालू झाली. आपल्या गाडीने आपल्याला जरा जास्तच ताण दिलता, त्याच्यामुळे आता गाडीचं फायनल काम करून आणलंय मित्रांनो. अशा पद्धती उद्या मम्मी यायच्यात बघा, सगळी साफसफाई करून घेऊ. अंडा क्रॅक करून डायरेक्ट त्याच्यात टाकण्याचा प्रयत्न केलता, पण ते काय सक्सेस झालं नाही. मीठ जास्त नको टाकू रे, खारट होईल बरं का. यशला पण बोलून घेतलं, यशला ट्राय करायला लावू आपण. यश आलाय आता, यश आम्हाला आपल्याला सांगन मॅगी कशी झाली. अरे खाऊन तर बाय कशी झाली ते सांग ना फक्त. पूर्ण मित्रांनो गाडीचे सगळ्या सगळ्या लाईट आणल्यात, कलर भरपूर आहे, तयारी तर सगळी आहे, फक्त बसवायचं बाकी आहे. सेलवर चालू होते पाय ना मग जाळंदूर संगत होती. तर मित्रांनो आता परत व्यापाऱ्याचा फोन आलता की हाय तिथं थांबून राहा. परत एकदा गाडीचं डेस्टिनेशन जे होतं, लोकेशन जे होतं ते चेंज झालं. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर बघा मित्रांनो, कंप्लीट आपली गाडी एक आठ ते दहा दिवस उभी होती, त्याच्यामुळे vlog काय कंटिन्यू आला नाही. त्याच्यामुळे आज मित्रांनो दहा दिवसानंतर आपल्याला आज आपल्या गणेश शेटने गाडी लोड करायला बोलवलं होतं. बघा इथं गणेश शेट स्वतः बसलेले आहेत, त्यांनी आपली खूप दिवसानंतर आठवण काढली. आज आलोय टरबूज लोड करायला. बघा टरबूजाच्या वाडीत आपल्या घरापासून अवघ्या काही हाकेच्या अंतरावर म्हणजेच एक दहा पंधरा किलोमीटर आपल्या भरायला आलोय टाकळी भान खोकर भोकर फाट्यावरती. मग आलो इथं गाडी रिवर्स लावून दिली. आज माल तर तोडायचा झालेला आहे, फक्त लोडिंग बाकी आहे. आणि हे आमचे गणेश शेठ, गणेश शेठ हाय करा, हे व्यापारी आहेत आमचे. त्यांना काय आमची काय आठवण येत नाही, कधी मध्ये येत असते. आज त्यांनी खूप दिवसानंतर आपली आठवण काढली. आणि अजून एक गोष्ट दाखवतो मित्रांनो, का इथं जे लेबर आहेत ते सगळे आपले फॅन आहेत, ते सगळे आपले सबस्क्रायबर आहेत. त्यांनी इथं गाडी मी रिवर्स लावलं लावलं त्यांनी लगेच गाडी ओळखली आणि आपल्याला बोलवलं पण. बघा पब्लिक क्राऊड, इथं जेवढी पण पब्लिक आहे मित्रांनो ते सगळे आपले फॅन आहे, सबस्क्रायबर आहे. त्यांनी आल्या आल्या ओळखलं आपल्याला. बघा आपल्याला इन्स्टा I डीला पण भाऊने फॉलो करून ठेवलंय आणि यूट्यूबचे सबस्क्रायबर पण आहेत सगळे. सगळ्यांनी केलेलं आहे का सबस्क्राईब चॅनलला? बाकीच्यांना पण सांगा बरं का, चॅनल चाललं पाहिजे आपलं
चॅनल एकदम वर जाणार. विषय विषय आरडी.
शंभर टक्के. तर बघा मित्रांनो आजचं क्लायमेट कसं झालंय, इथं मस्त विहीर वगैरे आणि बाकी तुम्ही क्लायमेट बघू शकता कसं झालंय आज. काय ऊन नाही काय नाही आणि अशा पद्धतीचं जरा इथलं लोकेशन आहे. बाकी आपली माऊ बघा तिकडे समोर लावलेली आहे. आणि मित्रांनो खास गोष्ट म्हणजे आज आलेलं आपली गाडी लगेच लोडिंगला चालू झाली, कारण माल कटिंग होऊन पडलेला होता, फक्त लोडिंग बाकी आहे. तर चला एवढे सारे लेबर आहेत ते लोडिंगला पण गेले. फार दिवसानंतर आपली गाडी लोडला आली. लोडिंगला म्हणजे एक आठ दहा दिवस झाले मी घरीच होतो, त्याच्यामुळे ब्लॉक पण आला नाही आणि गाडी उभीच होती आपली.
तर बघा मित्रांनो, एवढ्या दिवसानंतर आज काय आपल्याला जास्त लांब जायचं नाही, लोकलच आहे. बट म्हटलं आलंय तर नाही कशाला म्हणायचं, लोकल तर लोकल ठीक आहे म्हटलं, त्याच्यामुळे आलं. मित्रांनो इथून आपल्याला जायचं आहे नाशिकला, जास्त काय लांब जायचं नाही. तर बघा मित्रांनो, आपल्या गाडीत लोडिंग झाली स्टार्ट. आणि मागच्या ब्लॉगमध्ये जर बघितलं असेल मित्रांनो, तर आपल्या गाडीने आपल्याला जरा जास्तच ताण दिलता, त्याच्यामुळं आता गाडीचं फायनल काम करून आणलंय. बघा हा डिस्क क्रॅक गेलता, तर आता हा नवीन डिस्क टाकलाय. आणि मित्रांनो त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आपल्या गाडीचा बॅटरीचा पण प्रॉब्लेम झालता, बॅटरी खराब झालती. तर बघा थांबा दोन मिनिटं, तुम्हाला दाखवतो. आपण बॅटरी पण नवीन टाकून घेतली गाडीला, कारण कसं आहे मित्रांनो, गाडीकडे लक्ष दिलं तर ते आपल्याला काहीतरी कमवून देईल. तिच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर मग आपल्याला काहीच भेटू शकत नाही, कारण ती आहे म्हणून आपण आहे. तिच्यावर तिच्याच जीवावर आपण कमवतो आणि तिला जर खर्च करायला मागं पुढे जर पाहिलं तर काहीच उपयोग नाही. बघा तुम्हाला दाखवतो, मस्त मागच्या ट्रिपला खर्च केलाय, डिस्क टाकला, त्याच्यानंतर बघा ॲम्ब्रॉनची बॅटरी टाकली पंच्याऐंशी एम्पायरची. तर बघा मित्रांनो, फायनली आपली गाडी लोडिंग झाली एक कम्प्लीट. मागून जाळी वगैरे काय मारली नाही, पहिले काटा करून मग व्यापारी बोलले जाळी मार. मित्रांनो आपल्या गाडीचं काय एवढं पुरा जो म्हणजे माल होता तो काय झालेला नाही. तर बघू आता काय करायचं. बाकी आपले जे सबस्क्रायबर भाऊ होते त्यांना आपल्यासोबत काढायचा होता फोटो, त्याच्यामुळे गाडीवरती काढली रस्त्याला आणि थांबलं इथं. बघा मित्रांनो, खूप दिवसानंतर गाडी भरली, भारी फील होते एकदम. दुपारचे तीन वाजून तीन मिनिटं झालेत आणि तुम्ही विचार करत असाल की मला गाडी खाली करायला जायचं होतं, बट मी घरी कसं काय आलो. तर बघा मित्रांनो, आपल्या गाडीचा जरा प्रॉब्लेम असा झाला का माल पूर्ण न झाल्यामुळे व्यापारी बोलला की चेतन आपण आज गाडी क्रॉसिंग देऊ, म्हणजे अजून दोन भरोसे आहे मित्रांनो. त्यांनी सांगितलं, तिथून मी टाकळी भानवरून गाडी भरली, नंतर घरी आलो. व्यापाऱ्याने सांगितलं आपल्याला की चार वाजेपर्यंत चेतन मी तुला फोन करतो, मग डिसाईड होईल, एकतर आपल्याला गाडी क्रॉसिंग द्यायला लागेल, नाही तर मग नाशिकला गाडी खाली करायला जायला लागेल. नक्की बघा तुम्ही आलतो घरी, आपली गाडी इथं बघा जिथं रोजच्या ठिकाणी लागलेली राहते तिथं पार्क करून दिली. आज फर्स्ट टाइम आपल्या घरी भरून भरलेली लोडेड गाडी घरी आली आहे, बघा इथं लावून दिली. आणि मित्रांनो आज घरी कोणीच नाही, मी एकटाच होतो, त्याच्यामुळे मग भूक लागली ते. तर चला तुम्हाला दाखवतो आज आम्ही घरी ट्राय करतोय, काय ट्राय करतोय. Just three two one. तर बघा मित्रांनो, दुसरं तर आम्हाला काही येत नाही बनवता स्वयंपाक वगैरे, तर साधे सोपे म्हटलं मॅगीच आणली होती. आणि मित्रांनो ही मॅगी जरा वेगळी असणार आहे, कारण ही जे आपण रेग्युलर बनवतो तशी मॅगी नाही आहे. आज म्हटलं विचार करा जरा वेगळ्या पद्धतीची, म्हणजे एक मॅगी अंडा मॅगी बनवतं. तर बघू आता ट्राय करून कशी होती कशी नाही. आणि आजचे आमचे शेफ आहेत स्वतः तेजस शेळके, म्हणजेच माझा लहान भाऊ. कुकिंग सध्या तो करतोय. बघा बघा मित्रांनो, कच्ची मॅगी कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. याच्यात तर भाऊने पहिले पाणी ओतलं, त्याच्यात ते पाणी उकळून दिलं, मसाला टाकला, मसाला टाकल्यानंतर आपली जी मॅगी होती मॅगी टाकली आणि आता वरतून टाकायचं एक अंड.
डायरेक्ट मित्रांनो अशा पद्धती <laughs> अशा पद्धतीने आमचं एक अंड केलेलं आहे वायाला. आम्हाला कसली प्रॅक्टिस नव्हती, त्याच्यामुळे बघा अंड टाकायला लावलं तेजस शेटला आणि तेजस शेटने अंड खाली टाकलंय आणि अंड्याचे जे टलकर होते ते मॅगीत पडले वाटतं, I think so. काय माहित आता खाताना कळलं. बघा मित्रांनो, मोठा असल्याचा हा फायदा आहे, लहान भावावर रुबाब करतोय तो त्याच पद्धतीने. त्याच्यावर मी त्याला सांगत होतो, त्याला शिकवत होतो, पण सगळा घोटाळा झाला. बघा अंड त्या पातेल्यात न पडता बघा इथं खाली खाली पडलंय. जाऊ द्या, मम्मी याच्यात बघा सगळी साफसफाई करून घेऊ, म्हणजे कसं आहे, मम्मीला कळायला नाही पाहिजे आपण काहीतरी वाढव कुटाणा केलाय, नाही तर नसताना बोलणे बसतील. असंच होतं मित्रांनो माझ्यासोबत दरवेळेस, काहीतरी नवीन ट्राय करायला जातो, काहीतरी शिकायला जातो आणि काहीतरी दुसराच वाढ उद्योग होऊन जातो. त्याच्यामुळे मी कधी घरात काही बनवत नाही, कधी शिकलो नाही आणि कधी करत नाही. म्हणजे करायला जातो एक आणि होतं एक. ट्राय अगेन, सेकंड ट्राय, बघू आता सक्सेसफुली होतोय का. आता डायरेक्ट आपण पहिले असं अंड क्रॅक करून डायरेक्ट त्याच्यात टाकण्याचा प्रयत्न केलता, पण ते काय सक्सेस झालं नाही. आता त्याला बोललं की दुसऱ्या बाउलमध्ये घे, आता बघू होतंय का सक्सेस. ओके, हे तर सक्सेसफुली त्याच्यात बाउलमध्ये वाटीमध्ये पडलंय अंड.
हलून घे.
मित्रांनो हलून झाल्यानंतर डायरेक्ट अंड दिलंय मी असं प्रकारे टाकून. आता मित्रांनो पूर्ण ही मॅगी जी आहे ती शिजून होईपर्यंत वेट करू, बघू आजची आपली मॅगी कशी होते. फर्स्ट ट्राय आहे मित्रांनो, बघितलं ट्राय करून. आणि हा ट्राय फक्त या कारणाने केलाय का घरी कोणीच नाही आहे, मम्मी नाही घरी आणि जेवायला भूक लागली ते म्हटलं आज आपण आपल्या हाताने स्वतः काहीतरी ट्राय करून बघू. माझ्या हाताने मी स्वतः करत नाही, मी फक्त गायडन्स केलं, बाकी तर तेजसच करतोय. मी फक्त त्यांना सांगितलं आपल्याला असंच करायचं. घरी आम्ही सध्या दोघंच भाऊ आहे, त्याच्यामुळे बघा आता भाऊने घेतलंय मीठ. मीठ जास्त नको टाकू रे, खारट होईल बरं का. तर बघूया मित्रांनो कशी होती मॅगी लास्टला ट्राय करून तुम्हाला नक्की सांगाल. तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. बघा तिकडे मॅगी चालू आहे, तोपर्यंत दुकानातून मी आणले होते एक एक रुपयावाले बंटी बबली. तुम्ही पण मित्रांनो कमेंट करून सांगा तुम्ही एखादी खाल्ले का बंटी बबली. लहान होतो तेव्हा मला खूप आवडायचं आणि आत्ता पण खातोय. आत्ता मी लहानच आहे, अजून काही लय मोठा नाही झालेलो, अजून मी अनमॅरिड आहे. अनमॅरिड म्हणजे मी अजून लहानच आहे मित्रांनो. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही पण कधी खाल्ले का हे बंटी बबली. तर बघा मित्रांनो ऑलमोस्ट आपली मॅगी झालेली आहे तयार. बघा अशी काहीतरी मॅगी दिसते, एकदम चिकट चिकट. अजून थोडी शिजून द्यायला पाहिजे होती रे. चिटकू राहिले चिटकू राहिले.
तर बघूया मित्रांनो टेस्ट करून कशी झाली आपली होममेड अंडा मॅगी. होममेड आणि फर्स्ट मेड, पहिल्यांदाच तयार केलेली अंडा मॅगी. बघा मित्रांनो, अशी दिसते आपली अंडा मॅगी प्लेटमध्ये सर्व केल्यावर. तर मित्रांनो, एवढी पण काय वाईट झालेली नाही मॅगी. आपल्याला प्रॉपर तर नाही बनवता आली आहे, प्रॉपर जशी म्हणजे बनवली पाहिजे तशी तर नाही झाली, बट वाईट पण नाही मित्रांनो. ओके, मॅगीसाठी एक लाईक करा, मॅगी लवर ते पण लाईक करा आणि कमेंट करा. मॅगी तर व्यवस्थित झाली मित्रांनो. आता आपण तेजसला टेस्ट करायला लावू, बघू त्याचं काय रिॲक्शन येत आहेत. तेजा, तेजस तर नाही इथं गायब आहे. यशला पण बोलून घेतलं, यशला ट्राय करायला लावू आपण. यश लवकर ये, ये ना इकडं, इकडं तरी ये. बघू यशला पण ट्राय करायला लावू कसं काय झाली मॅगी. यश आलाय आता, यश आम्हाला आपल्याला सांगन मॅगी कस झाली.
हम्म, चांगलं आहे.
चांगली आली करत का खोटं? आमचे तेजस शेटने बनवली. काय रे घास तू खाऊन दाखव.
मला नको मला.
अरे खाऊन तर बाय कशी झाली ते सांग ना फक्त. <laughs> बघा स्वतःनेच बनवली आणि स्वतःलाच कॉन्फिडन्स नाही त्याला. यश नाही खाल्ली. यश खरं खरं सांग कशी.
चांगली.
आम्ही कसं केलं माहिती का?
त्यात भाजी टाकली का?
नाही रे. <laughs> अरे एक मॅगी ती अंडा मॅगी, नॉन व्हेज अंडा मॅगी चांगली आहे.
हम्म, हम्म.
थोडं फक्त त्याच्यात नमकीन म्हणजे मीठ नाही, मीठ कमी पडलं ते. अरे त्याच्यात आहे ना, आम्ही आपण रेग्युलर जशी मॅगी बनवतो ना तशी मॅगी बनवली आणि त्याच्यात अंड टाकले, अंड.
मग तुम्हाला सोमवार चांगला का वाटलं का?
<laughs> आज सोमवार होता रे बिचाराचा. तेजस शेटला स्वतःलाच कॉन्फिडन्स नाही, तो डायरेक्ट खायला नाहीच म्हणतोय. बाकी यशने खाऊन बघितली. अजून कोणाला तर बोलव रे आपण ट्राय करायला. बघा मित्रांनो, एवढी मॅगी उरली आणि उरायचं कारण एवढंच का बघा याच्यात आहे ना आपलं जे फर्स्ट ट्राय जेव्हा आपण ते अंड फोडत होतो ते जे अंड फोडलं त्याचे जे टलकर होते ते मॅगीतच पडले आणि ते खाताना लागताय, त्याच्यामुळे बघा हे इथंच एवढीच ठेवून दिली. तर चला मित्रांनो, पण मॅगी व्यवस्थित झाली, फर्स्ट ट्राय होता तरी पण अशी म्हणजे पूर्ण असं खाऊच शकत नाही अशी तर नव्हती झाली. मी बघा पूर्ण संपवली मॅगी. तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करून मला डी एम करून नक्की सांगा इन्स्टाला की आम्ही पण चेतन भाऊ मॅगी ट्राय केली ती आणि कशी झाली ते. तर मित्रांनो, जरी मॅगीचा तर जो शो होता तो मॅगीचा शो संपला. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, मला ब्लॉगमध्ये भरपूर वेळाच कमेंट आली की चेतन भाऊ आपल्या माऊला लाईटिंग कर, लाईटिंग कर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी, मी गाडीची जी पूर्ण लाईटिंग आहे ती घरी आणून ठेवलेली आहे, फक्त आपल्याला लाईटिंग बसवायची आहे. ही खूप दिवसापासून घरी आणून ठेवली, बघा तुम्हाला दाखवतो.
हे बघा, पूर्ण लाइटिंग क्रोम वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे, फक्त आपल्याला बसवायचं आहे.
ठीक आहे, काय ते
तो स्टार लाईट आहे बघा मित्रांनो, ट्रेंडिंगला असणारा चालणारा सध्या चालतोय तो स्टार लाईट, तो पण आहे आपल्याकडं अवेलेबल. तर बघा मित्रांनो, हा जो ब्लॉग मी सोडेल ह्या ब्लॉगला जर तुम्ही पन्नास हजार व्ह्यूज कंप्लीट करून दिल्या तर आपला नेक्स्ट ब्लॉग गाडीच्या लाइटिंगचा येईल. बघा आपल्याकडे ती एवढ्या सगळ्या लाईट अवेलेबल आहे. बघा ही जी पाठीमागची बॅक लाईट आहे, रनिंग लाईट ती पण आहे. अशा भरपूर पूर्ण मित्रांनो गाडीचे सगळ्या सगळ्या लाईट आणल्यात, कलर भरपूर आहे.
कलर भरपूर आहे.
हे बघा ब्ल्यू, हा कोणता कलर आहे?
हा आहे, हा आहे. Blue, yellow, pink, याच्यामध्ये याच्यामध्ये
blue, yellow, pink, भरपूर अशा पूर्ण सगळ्या गाडीची लाइटिंग जी आहे ती घरी आणून ठेवलेली आहे, फक्त लाइटिंग आपल्याला बसवायची आहे. बघा हा काय रे ते हे काय सांग ना.
हे हे फेविस्टिक आहे, बॉन्ड बॉन्ड बॅनरचं.
हा फेविस्टिक आहे, बॉन्ड आहे तो येडे. हे बघा
याला झाकणं लावेल नाही रे याच्या तिथे.
मित्रांनो, आपण जे हे स्ट्रीप आहे या स्ट्रीप चिटकवायला बॉन्ड पण आणून ठेवलाय, म्हणजे तयारी तर सगळी आहे, फक्त बसवायचं बाकी आहे.
कटर बिटर आहे.
<laughs> कटर पण आहे. या व्हिडिओला जर पन्नास हजार व्ह्यूज कंप्लीट झाले, व्ह्यूज म्हणतोय मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. पन्नास हजार व्ह्यूज जर झाले तर आपला पुढचा ब्लॉग लाइटिंगचा येईल. हे साईडच्या इंडिकेटरच्या क्रोम नाही करते ते क्रोम, त्यात ते पुढचं हेडलाईट मध्ये रनिंग पट्टी नाही का शिल्पम मध्ये पुढच्या ते.
हम्म हम्म.
बघा मित्रांनो, पूर्ण गाडीचे जे लाइटिंग आहेत ते सगळं आणून ठेवलेलं आहेत. हे पुढच्या शिल्पम मध्ये बसवायचं.
हा
हा तो स्टार लाईट आहे, तो बघितला का तो पुढं.
हा कुठं बस मध्ये का?
हम्म. त्याच्यानंतर हे बॅकची रनिंग पट्टी पाठीमागे लावता. त्याच्यानंतर बघा याच्यात छोट छोट्या पोलीस लाईट वगैरे आहेत, पोलीस लाईट टिकल्या वगैरे. आणि हे मोठमोठे जे स्ट्रीप आहेत हे पण आणलेत, एक दोन तीन कलर मध्ये.
याच्यात चालू होतं का? या बॉर्डर चालू होतं का?
नाही रे बाबा, जळून जाईल. बघा याचं डोकं कच चालतंय.
दोन वायरी झाल्या झाल्या चालू लाईटिंग.
<laughs> सेलवर चालू होत्या पाय ना मग,
डेमो करून दाखवतो. सेलो ना.
त्याला पावर लागेल, त्याच्यावर पण नाही होणार भाऊ, जा जाळंदूर संगत होती. तर मित्रांनो पाच वाजलेत आणि डायरेक्ट आता आवरलं, घरी फोन आलता आणि आता जरा घोटाळा झालाय. घोटाळा काय झाला सांगतो. पहिले तर बघा पंपावरती आलो, म्हटलं डिझेल टाकी पॅक करून घेऊ, बाकी बघू पुढं जिथं जायचं तिथं जायचं, जे होईल ते होणारच आहे. बाकी तर पहिले डिझेल टाकून घेऊ. तर मित्रांनो घोटाळा झालाय असा की व्यापाऱ्याने पहिले तर आपल्याला गाडी नाशिक म्हणून बोलवली होती, तिथं गेलो माल कमी झाला, त्याच्यामुळे त्याच्यानंतर तो बोलला आपल्याला ही गाडी आली वेळ तर वैजापूरला क्रॉसिंग होईल, नाही तर मग गाडी सरळ नाशिकला जाईल. पण या दोन्ही लोकेशन कॅन्सल होऊन आता तिसरंच लोकेशन आलंय की आपल्याला जायचं आता मुंबईला.
बघू आता काय होतंय. ते हे दोन डेस्टिनेशन सोडले आणि तिसऱ्या डेस्टिनेशन साठी आपल्याला कॉल आलाय. बघू आता, म्हणजे मुंबईमध्ये जायचंय शिवडीला. शिवडीला मी काय गेलेलो नाही याच्या आधी, फर्स्ट टाइम पहिल्यांदा जायचंय. तर बघू आजचा ब्लॉग मध्ये आपल्याला काय नवीन एक्सपिरियन्स भेटतोय. पहिले तर म्हटलं डिझेल टाकी पॅक करून घेऊ आणि निघू. बघू आजचा आजचा अनुभव काय असतोय मित्रांनो, बघूया या ब्लॉग मधून. बघा मित्रांनो, चार हजार पाचशे रुपये डिझेल टाकलंय, एकोणपन्नास पॉईंट सदोतीस लिटर डिझेल आलंय. आपल्या गाडीची टाकी तर काय फुल झाली नाही, बट पंचेचाळीसशे रुपये डिझेल टाकलंय. बघू आपल्या गाडीत कांड्या किती आल्या, let see. तर बघा मित्रांनो, डिझेल टाकी तर ऑलमोस्ट ऑलमोस्ट फुलच झाली आहे. अजून फार तर फार एक दोन एकशे रुपये डिझेल बसला असतं. आणि किलोमीटर बघा किती झाले होते, सहाशे एकाहत्तर. तर झिरो करून टाकू. गाडी धुवायचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर इथं आपले मित्र भेटले होते, इथं त्यांना गाडी वाकवून दाखवली. भाऊ फिलिंग कशी होती तुमची?
एक नंबर भाई, नाद नाही करायचा आपण.
एक नंबर भाऊ डायरेक्ट फिलिंग धागात होती.
डायरेक्ट गाडी जागेवर फिरली ती बाई.
कश फिरलीत गाडी?
एक नंबर, डायरेक्ट हो, डायरेक्ट माणसं खाली उतरून घेतले गाडी.
भाऊ समोर गाडी फिरवली, भाऊ डायरेक्ट हँग झाला.
डायरेक्ट खाली हो, डायरेक्ट इकडले लोक डायरेक्ट खाली यायला लागले.
ते मोटरसायकलवर जे उभा आहे ते डायरेक्ट उडी मारून पळायच्या तयारीत होते. चल जाऊ का रे, जाऊ गो.
हो, लोक टाक मग. आयडी सांगा मला.
आयडी घ्या ना, Chetan blog इन्स्टाला घ्या, चेतन शेळके, आणि युट्यूबला पण आहे चेतन शेळके, टाका सबस्क्राईब.
Chetan Shelke टाक ना. सगळ्या हे करून टाकेल त्याला. हा शेळके
चेतन
शेळके आले का?
नाद नाही करायचं बाई. तरी मला तिकडूनच कळालं जर का तूच आहे म्हणून.
सत्याऐंशी पॉईंट दोन.
कोण आहे? हा मीच आहे का? कोणाची आयडी?
तुमची
मग हा
तोच ना, तोच आहे.
मीच आहे ना. चला येऊ का?
तो आवाज केली पण मा डायरेक्ट पायलटला कापू
मला माहिती असतं ना, मी मोबाईल घेऊन आला की पाहतात
भाऊ म्हणून राहिले डायरेक्ट पायलट लट कापून राहिले म्हणे.
पायलटला काय बा, अजून एक कापू राहिली ती. अरे गाडी घेऊन कुठं घुसलो मी, तिकडे घुसलो डायरेक्ट डायरेक्ट खाली उतरून घेतली गाडी.
कशी आहे मग मित्रांनो रिएक्शन? हा नाद. तर बघा मित्रांनो, आता पोहोचलो होतो बाभळेश्वर चौकामध्ये आणि प्लॅन में फिर से थोडा चेंज आहे. तर मित्रांनो आता परत व्यापाऱ्याचा फोन आलता की हाय तिथे थांबून राहा. परत एकदा गाडीचं डेस्टिनेशन जे होतं, लोकेशन जे होतं ते चेंज झालंय. आता परत त्यांचं म्हणणं आहे की मुंबईला न जाता नाशिकला जा आणि इथंच थांबून राहा. अजून दहा मिनिटात परत कन्फर्म करताय कुठं जायचं कुठं नाही, त्याच्यामुळे इथं आता थांबलोय बाभळेश्वर चौकामध्ये. आता बघू फायनल काय होतंय. तर बघा मित्रांनो, सात वाजलेत आणि परत प्लॅन चेंज झाला. व्यापाऱ्याचा फोन आला बाभळेश्वर मधून निघालो तेव्हा की चेतन परत आता नाशिकला जायचंय. आणि मित्रांनो नाशिकला जायचंय सकाळी साडेपाच वाजता, त्याच्यामुळं म्हटलं एवढं लवकर जाऊन आपल्याला काय तिथं काम नाही. मग मी आलो होतो लिमगाव जाळीला, म्हटलं दाजीची इथं थांबावं, सकाळी आपलं तुषार भाऊ जाणार गाडी खाली करायला. आणि बघा मित्रांनो पाऊस येईन, त्याच्यामुळं म्हटलं इथं आले आले पहिले गाडी बांधून घेतली. बघा मित्रांनो गाडी कशी बांधली आहे, पूर्ण पेटी पॅक.
बघा, पहिले गाडी बांधून घेतली. आता इथं मयूर भाऊ होते, आपल्याला अक्षय भेटला होता आणि सकाळी गाडी खाली करायला जाणार आहे तुषार भाऊ. तर बघा मित्रांनो, फायनली गाडी झाली बांधून आपली. हे बघा, ताडपत्री कशी मारली पाठी मागून आणि पुढून पण तुम्हाला दाखवली. फायनल आता झालं. हात बघा किती खराब झाले. आणि thank you तुमचं मयूर शेठ, आम्हाला गाडी बांधू लागली त्याच्याबद्दल. तुषार शेठ तुमचं पण. आणि तुम्ही याला तर ओळखतात, अक्षय रायडर आपला. बाकी मामा पण होते. बघा, हे मामाचं गॅरेज आहे. तर बघा मित्रांनो, मी काय सकाळी गाडी खाली करायला जाणार नाही, त्याच्यामुळे मी हा ब्लॉग इथं एंड करतो. सकाळी गाडी खाली करायला जाणार आहे तुषार भाऊ, तर मी काय जाणार नाही, त्याच्यामुळे हा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.